नमस्कार. आज तुम्ही या थंबनेलला बघून तुम्ही या व्हिडिओला क्लिक केलेला आहे की तुमच्या मनामध्ये ज्या नकारात्मक भावना आहेत, नकारात्मक विचार आहेत, ह्या कुठेतरी दबून राहिलेल्या आहेत तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये. मग ह्या सबकॉन्शियस माइंडमधून ह्या बाहेर काढता येऊ शकतात का? आणि जर त्या तशाच राहिल्या तर तुमच्या आयुष्यावर त्याचा इफेक्ट काय होतो, हे आपण प्रॅक्टिकली एक्सपेरिमेंटमधून आपण बघणार आहोत, प्रॅक्टिकल करणार आहोत. त्यामुळे पुढचा हा व्हिडिओ मोठा होऊ शकतो, त्यामुळे शांत बसा, एक पेन आणि नोटबुक घेऊन बसा, पाण्याची बॉटल्स घेऊन बसा, जेणेकरून तुम्हाला इथे काही डिस्टर्बन्स होणार नाही. नमस्कार, मी doctor Maruti Khamkar. I am a life and NLP coach, I am a hypnotherapist, I am a psychologist, I am a motivational trainers. मित्रो, मी जास्त वेळ घेणार नाहीये की आतमध्ये जे काही दबलेलं आहे लहानपणापासून आतापर्यंत आपण आपल्या आयुष्यामध्ये ह्या वेगवेगळ्या इव्हेंटच्या माध्यमातून नकारात्मक भावना असतील, नकारात्मक विचार असतील, या सगळ्या गोष्टींच्या मार्फत आपण हे ओझं घेऊन पुढे जात असतो. चेहऱ्यावरती हसरा मुखवटा घेऊन पुढे जात असतो, पण मनाच्या आतमध्ये चाललेलं जे दुःख आहे ते दुःख खूप वाईट असतं. आणि अशातच मग आपल्याला anxiety यायला लागते, डिप्रेशन यायला लागते, आपल्याला भीती वाटायला लागतं. मग आयुष्य आपल्याला कुठेतरी एकांतामध्ये असं कुठेतरी जावं असं वाटतं किंवा आयुष्य नको नको असं वाटतं. त्यामुळे या आयुष्याला जर पाझरणी द्यायची असेल, या आयुष्याला पुन्हा सुंदर आयुष्य घडवायचं असेल, जीवनाला कलाटणी द्यायची असेल तर नक्की आज ह्या व्हिडिओजमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे या पद्धतीने मांडी घालून शांत बसा किंवा या पद्धतीने जी बुद्धाची पोज आहे या पद्धतीने तुम्ही चेअरवरती सुद्धा बसू शकता. मित्रो, मी ज्या ज्या तुम्हाला सजेशन देणार आहे त्या सजेशन तुम्हाला फक्त आणि फक्त फील करायच्या, व्हिज्युलाइज करायच्या, बाकी काही करायचं नाही. मी गॅरंटी देतो तुम्हाला, 21 दिवस करून बघा, तुम्ही या सगळ्या नकारात्मक भावनेमधून, नकारात्मक विचारामधून मुक्त झालेले असाल आणि नक्की कमेंटच्या रूपाने तुम्ही आम्हाला कळवून 100% द्याल. चला, डोळे बंद करा. एक छानसं म्युझिक मी लावण्याचा प्रयत्न करतोय, प्रॅक्टिकली एक्सपेरिमेंट मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. डोळे बंद करा, या पद्धतीने बसण्याचा प्रयत्न करा. श्वास आतमध्ये घ्या आणि हळूहळू श्वास बाहेर सोडा. थोडंसं हलकं तुम्हाला वाटलेलं असेल, मन आणि शरीर अगदी रिलॅक्स झालेलं असेल.
आणि आता तुम्ही हळूहळू तुमच्या बालपणामध्ये जाण्याचा प्रयत्न करा. ते लहानपणीचे दिवस आठवण्याचा प्रयत्न करा. खूप छान जीवन होतं, खूप सुंदर जीवन होतं, कुठलं टेन्शन नव्हतं, कुठली काळजी नव्हती, कुठली भीती नव्हती. मनसोक्त आनंद आपण घेत होतो. मग असं काय झालं की आपल्या आयुष्यामध्ये या नकारात्मक विचारांनी, नकारात्मक भावनेने ताबा घेतला? असा कोणता इव्हेंट आहे जो आजही तुम्हाला त्रास देतोय? त्या इव्हेंटला कलरफुल बघण्याचा प्रयत्न करू नका, ब्लॅक अँड व्हाईट बघण्याचा प्रयत्न करा. संपूर्ण शरीराला रिलीज सोडा, रिलॅक्स करा, एकदम हलकं सोडा, कोणताही ताण मनावरती घेऊ नका. पहा, त्या इव्हेंटमध्ये जा. त्या इव्हेंटमधून तुमच्या मनावरती कोणते बिलीफ्स टाकण्यात आले, मग ते हेल्थ बद्दलचे असतील, करिअर बद्दलचे असतील, रिलेशनशिप बद्दलचे असतील किंवा पैशा संबंधीचे असतील. संपूर्ण मनावरचं ओझं तुम्ही कमी कमी करत आहात. चेहऱ्यावरती एक स्माईल आहे आणि त्या इव्हेंटला तुम्ही बघत आहात. ज्या लोकांनी तुमच्यामध्ये नकारात्मक भावना, नकारात्मक विचार टाकल्या, बिलीफ्स टाकले, जे काही असतील त्याला तुम्हाला आता रिलीज करायचे आहे. काही लोकांना रडायला सुद्धा येऊ शकतं. हे दुःख रडण्याच्या मार्फत तुम्ही बाहेर टाकू देऊ शकता. डोळ्यातून अश्रू येऊ शकतात, हुंदके येऊ शकतात, येऊ देत. त्याला पूर्णपणे बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. त्या इव्हेंटमध्ये जाण्याचा प्रयत्न करा, त्याला रिलीज करा, मुक्त करा आणि तो पूर्णपणे event, black and white event, काळा गॅस तयार झालेला आहे आणि तो काळा गॅस तुमच्या शरीराच्या बाहेर निघून जात आहे. इमॅजिन करा. मग तुमचे निगेटिव्ह बिलीफ्स असतील, नकारात्मक भावना असतील, नकारात्मक विचार असतील, हे जे काही होतं तुमच्या शरीरामध्ये, मनामध्ये ओझं होतं, ते पूर्णपणे तुम्ही आता त्याला रिलीज करत आहात, त्याला रिलीज करत आहात. तो काळा गॅस पूर्णपणे शरीराच्या बाहेर निघून जात आहे असं इमॅजिन करा.
आणि आता हलकसं चेहऱ्यावरती स्माईल, चेहऱ्यावरती स्माईल करा. तुमच्या मनाचं, शरीराचं ओझं हलकं झालेलं आहे, अगदी हलकं झालेलं आहे असं इमॅजिन करा. तुम्ही आनंदी झालेला आहात. ज्या गोष्टीचं तुम्हाला त्रास होत होता, जी गोष्ट तुमची पाठ सोडत नव्हती, तो विचार असेल, ती भावना असेल किंवा तो बिलीफ्स असेल, तो पूर्णपणे त्याच्यातून तुम्ही मुक्त झालेला आहात. आणि तुम्हाला आता खूप छान वाटायला लागलेला आहे, अगदी छान वाटायला लागलेला आहे. मित्रो, हा 5 ते 6-7 मिनिटाचा ऑडिओ आहे, व्हिडिओ आहे. मी तुम्हाला गॅरंटी देतो की हा जर ऑडिओ किंवा व्हिडिओ तुम्ही जर रेग्युलरली पुढचे 21 दिवस प्रॅक्टिस केलात तर गॅरंटी तुम्ही या बिलीफ्स, नकारात्मक विचारामधून, नकारात्मक भावनेमधून, नकारात्मक विचारांमधून तुम्ही मुक्त झालेला असाल. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला खूप छान वाटला असेल. जर तुम्हाला असं वाटत असेल की या व्हिडिओजमधून मला खूप फायदा होतोय तर नक्की कमेंटच्या रूपाने तुम्ही आम्हाला कळवा. किंवा तुम्हाला असं वाटतं की मला A to Z hypnosis कार्यशाळेमध्ये मला सहभाग घ्यायचा आहे, मला हिप्नोसिस हे संपूर्ण शास्त्र शिकायचं आहे A to Z कार्यशाळेमध्ये, तर त्याची लिंक्स तुम्हाला मी खाली दिलेली आहे. तुम्हाला वाटतंय की जर तुम्हाला फक्त सेल्फ हिप्नोसिसबद्दल माहिती जाणून घ्यायची आहे किंवा हिप्नोसिसबद्दल माहिती जाणून घ्यायची आहे तर या कोर्सेसची ऑनलाईन रेकॉर्डिंग कोर्स अवेलेबल आहे. त्याची 1111 रुपये प्राइस आहे, ती तुम्ही घेऊ शकता त्या लिंकवरती जाऊन. तुम्हाला अजूनही वाटतं की मला काही कोर्सेस फ्रीमध्ये पाहिजेत तर तिथेही सुद्धा 3 नंबरची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला तुम्ही क्लिक करा आणि एन्जॉय करा. आपण लवकरच भेटणार, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिव.